नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपण घरामध्ये रोजच स्वयंपाक बनवत असतो, दोन्ही वेळ आपल्याला स्वयंपाक हा करावाच लागतो. तर आपण पीठ मळताना आपल्याला पिठामध्ये कुठली वस्तू त्या पिठामध्ये टाकायची आहे आणि ही वस्तू मिसळल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय होतं, तर बघा उपाय अतिशय साधा सोपा आहे, परंतु त्या उपायाचे फळ जे आहे तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी आहे आणि उपाय हा अतिशय अत्यंत प्रभावी आहे, सोपा देखील आहे. परंतु आपल्याला आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळी पीठ मळतो, कणिक मळतो, तर त्या कणकेमध्ये तुम्हाला एक दोन वस्तू ज्या आहेत तर त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय अतिशय सोपा आणि प्रभावी आहे, त्यामुळे रोज आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर चला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे तर ती तुमच्याबरोबर मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण बघा आपल्या आयुष्यामध्ये हा सुख समृद्धी देणारा, त्याचबरोबर सुख समाधान देणारा हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्याने आपला शुभ म्हणजेच काय तर शुक्र ग्रह बलवान होत असतो, त्याचबरोबर आपला चंद्रग्रह जो असतो तर तो देखील मजबूत होत असतो. आता शुक्र ग्रह बलवान झाल्याने काय होतं तर शुक्र ग्रह हा सुख, संपत्ती, ऐश्वर्य यांचा कारक मानला जातो. जेव्हा आपला शुक्र ग्रह बलवान होत असतो त्यावेळी लक्षात ठेवा आपल्याला सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य हे सगळं काही मिळत असतं. आपला शुक्र ग्रह जर कमकुवत असेल तर आपल्याला जे काही आपण संपत्ती म्हणतो, समृद्धी म्हणतो, ऐश्वर्य म्हणतो तर ते मिळण्यामध्ये खूप म्हणजे खूप अडचणी येतात. जसं की आपल्या घरामध्ये पैसा येत नाही आणि आपण जे काही लक्झरी लाईफ आपण म्हणतो तर ते या शुक्रग्रहामुळे आपल्याला प्राप्त होत असतं. आपण म्हणतो ना काही वेळा की मी लक्झरी लाईफ जगते किंवा असं आपण म्हणत असतो, तर लक्झरी लाईफ जगणं म्हणजे काय तर ऐशो आरामात जगणं, आपल्या घरामध्ये सर्व सुख सुविधा, पैसा, गाडी, बंगला असणं त्याला लक्झरी लाईफ असं म्हटलं जातं. तर तेच आपल्याला जर हवं असेल तर काही आपला शुक्र ग्रह जो आहे तर आपला शुक्र ग्रह, गुरुग्रह हे जे ग्रह आहेत तर ते जर बलवान असेल तरच आपल्या घराकडे आपल्या घरामध्ये पैसा येतो. आपण आता बरेच जण असं देखील म्हणतील की ह्या वस्तू मिसळल्याने असं होईल का, तसं होईल का, कारण काही वेळा कमेंट देखील येऊ शकतात. परंतु आपण जी कष्ट मेहनत करतो तर त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ म्हणून आपल्याला हे जे काही उपाय असतात, सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आणि माहिती ही कुठलीही खोटी वगैरे नसते किंवा अंधश्रद्धा नसते. ज्यांना अंधश्रद्धा वाटते त्यांनी उपाय करू नका आणि ज्या तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काय अडचणी असेल त्या तुम्ही संपवण्याचा तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा. आणि ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी उपाय आवर्जून करून बघा आणि उपायांचा तुम्हाला 100% तर फायदा होणारच आहे. काहींना लवकर मिळेल, काहींना थोडा वेळ लागेल. तर चला विषयाकडे जाऊया. शुक्र ग्रह कमकुवत असेल तर तुम्हाला जे काही आपण संपत्ती म्हणतो, समृद्धी म्हणतो, ऐश्वर्य म्हणतो तर ते मिळण्यामध्ये खूप अडचणी येऊ शकतात. आपण आपला जर शुक्र ग्रह बलवान असेल तर आपण लक्झरी लाईफ जी आहे तर ती शुक्र ग्रह आपल्यावरती प्रसन्न असल्यामुळे आपला शुक्र ग्रह बलवान असेल तर आपण लक्झरी लाईफ जी आहे तर ती जगू शकतो. शुक्र प्रसन्न होण्यामुळे किंवा तुमचा शुक्र मजबूत असेल तर आपल्याला लक्झरी लाईफ जी आहे तर ती मिळत असते. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत किंवा जो आजचा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे, पीठ मळताना तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती पिठामध्ये आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू तुम्ही टाकली तर तुमचा शुक्र ग्रह आणि चंद्रग्रह हा हळूहळू बलवान होत जाईल. तुमचे जे काही पैशाविषयीच्या समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, अडचणी असतील तर त्या या उपायामुळे नक्कीच तो हळूहळू सुटायला मदत होईल. तर तुम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये आर्थिक प्रगती करू शकाल. उपाय सोपा आहे परंतु तेवढाच अतिशय प्रभावी आहे. महिलांनी या वस्तू नक्की पिठामध्ये टाकायच्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपला चंद्र देखील, चंद्रग्रह जो आहे तर तो देखील यामुळे बलवान होत असतो. आता चंद्र जेव्हा आपला मजबूत असतो तेव्हा बघा आपल्याला एक समाजामध्ये मान सन्मान आहे, जी प्रतिष्ठा आहे तर ती मिळत असते. त्याचबरोबर आपण म्हणतो ना की आपल्या मताचा आदर केला जातो, आपल्या गोष्टीचा मान सन्मान केला जातो. या गोष्टी ज्या आहेत मान सन्मान हे आपल्याला चंद्रग्रह मजबूत असल्यामुळे मिळत असतात. तर काय या दोन्हीही गोष्टी आपल्याला प्राप्त होऊ शकतात. जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर बघा उपाय करायला काही खर्च नाहीये. बऱ्याच जणांना असं वाटेल की पीठ मळताना या वस्तू टाकल्याने असं काय होणार आहे. बघा तुमचा विश्वास जर नसेल तर या गोष्टीवर तुम्ही ते करू नका. ज्यांचा पूर्ण 100% विश्वास आहे त्यांनी या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून घरामध्ये फॉलो करा. कुठेतरी आपल्या मनाची पॉझिटिव्हिटी जी आहे तर ती खूप महत्त्वाची असते आणि जर मनामध्ये नकारात्मक ऊर्जा ठेवून तुम्ही जर हा उपाय करणार असाल तर कोणा किंवा कोणाच्याही सांगण्यावरून किंवा कोणाच्याही फोर्स केल्याने जे जे आपण उपाय करतो सेवा करतो तर त्याचा तुम्हाला काही एक फायदा होणार नाही, लक्षात घ्या. तुमचा जर पूर्णपणे विश्वास असेल या गोष्टींवरती तर तुम्ही हा 100% उपाय करून बघा आणि तुम्हाला त्या उपायांचा काय फायदा होतो ते नक्की स्वतः अनुभवा. बघा, चांगलंच होणार आहे. त्यामुळे बघा प्रत्येक महिलेने, स्त्रियांनी ही कणिक मळताना, पीठ मळताना आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या पिठामध्ये अवश्य टाकायच्या आहे. काही दिवसांमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक तुमच्या घरामध्ये झालेला दिसून यायला सुरुवात होईल. पीठ मळताना आपण जी कणिक मळतो, उंडा मळत असतो तर कधीच फक्त मळून ठेवलेला आहे आणि स्मूथ गोल असा हा गोळा आहे तो तसाच आपण ठेवलेला आहे असं करू नका. तुम्ही देखील बघितलं असेल की महिला पीठ मळून झाल्यावरती त्यावरती 3 बोटं जी आहेत तर ती उमटवत असतात, उठवत असतात. याचं कारण काय असेल बऱ्याच महिलांना हे माहीत असेल, बऱ्याच जणींना माहीत देखील नसेल, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही माहिती जी आहे तर ती शेअर करत आहे. कारण आपण कणिक मळून ठेवतो. बघा पिठावर आपले जे बोट आहेत ती आपल्याला उमटवायचे आहेत. 1 बोट किंवा 2 बोट, 3 बोट अशी तुम्हाला उमटवायची आहेत. असं का? तर जेव्हा पीठ मळतो आपण आणि फक्त तसाच गोल गोळा ठेवला जातो, मऊसूत गोळा जो आहे तर त्यावर न बोट उठवता तो ठेवला जातो, तर तो गोळा म्हणजे पिंडदानासाठी केलेला असं मानण्यात येतं हिंदू धर्मशास्त्रामध्ये. कारण त्यावरती कुठल्याच प्रकारचं नामनिशान हे किंवा कुठल्याच प्रकारची आकृती, कुठल्याच प्रकारचा वर्ण हा नसतोच. म्हणजेच काय तर तो पितरांना समर्पित आहे किंवा पिंडदानासाठी केलेला तो गोळा मानला जातो आणि नैवेद्य आहे असं देखील सुद्धा समजलं जातं. आणि जेव्हा असा गोळा आपण बनवतो त्यावरती कुठलंच निशाण नाहीये किंवा कुठलंच बोट वगैरे ठसे नाहीये तर ते पितरांना समर्पित होत असतं, घरातील सदस्यांना खाण्यायोग्य राहत नाही अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे पीठ आपलं मळून झाल्यावरती त्या पिठांच्या गोळ्यावरती आपल्याला दोन्हीही वेळ आपल्याला 1 बोट 3 बोट आवर्जून उठवायची असतात, उमटवायची असतात. हलकासा तुम्ही उमटावा पण उमटावा तर आपल्याला उमटवायचं असतं. अशा प्रकारे आपले जे बोट आहेत ते पिठांवरती उमटवत जावा. त्यावरचा पितरांचा अधिकार किंवा कुठल्याही शक्तींचा अधिकार जो आहे तर तो संपून जात असतो, नष्ट होत असतो आणि त्या पिठाच्या पोळ्या किंवा चपात्या ज्या आहेत तर त्या आपण खाऊ शकतो किंवा घरातील सदस्य हे देखील खाऊ शकतात. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोळ्या करत असताना म्हणजे चपाती करत असताना बऱ्याच महिलांना अशी सवय असते की त्या मोजून मापून पीठ घेत असतात, मोजून मापून चपात्या करत असतात. 4 माणसं आहे, आपण 3-3 पकडा, 2-2 पकडा अशा आपण मोजून घेत असतो. तर ती एक चूक आपल्याला कधीही करायची नाही. नेहमी आपल्या दुरडीमध्ये, डब्यामध्ये 1-2 पोळी शिल्लक राहील या हिशोबाने आपल्याला चपात्या दोनही वेळ बनवायच्या असतात. अगदी नेमक्याच चपात्या आपल्याला कधीही बनवायच्या नसतात. त्याचबरोबर आता आपण एखाद दोन चपाती आपली जी आहे तर ती उरते किंवा हे ते, तर सर्वात प्रथम आपल्याला पहिली जी चपाती आपल्या घरामध्ये होते तर ती पहिली चपाती आपल्याला गाईला द्यायची आहे आणि शेवटची जी चपाती असते तर ती तुम्ही कुत्र्यांना खाऊ घालू शकता किंवा कावळ्यांसाठी, पक्ष्यांसाठी छतावरती नेऊन ठेवू शकता. किमान एक चपाती पहिली असो किंवा शेवटची असो तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्हाला जेव्हा वाटत असेल की तुमचा पिरियड चालू आहे त्या वेळेमध्ये तुम्ही 4 दिवस नाही ठेवली तरी देखील चालणार आहे, परंतु 5व्या दिवसापासून तुम्ही हा जो उपाय आहे तर तो रोज घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर आता बघा, कारण जेव्हा आपण गाईला चपाती देत असतो तेव्हा सगळ्या देवी देवतांना ती चपाती जी आहे ती नैवेद्य म्हणून दिल्यासारखी आपण देत असतो. त्यामुळे शक्य असेल तेव्हा तरी तुम्ही गाईला चपाती ही अवश्य द्या. निदान गुरुवारी, शुक्रवारी, सोमवारी असे जे वार आहे त्या दिवशी द्या. ज्यांना शक्य आहे त्यांनी दररोज द्या. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये बरकत राहते, ऐश्वर्य, सुख, शांती, समृद्धी नांदते. उपाय सोपा आहे, परंतु तुम्ही कंटिन्यू करून बघा, 1-2 महिने करून तर बघा तुम्हाला काय त्याचे अनुभव येतात ते मला नक्कीच सांगा. आयुष्यामध्ये झालेला तुम्हाला बदल जो आहे तर तो नक्कीच दिसेल. आता दुसरी पोळी जी आहे तर ती आता बघा, पिठामध्ये तुम्हाला कुठली वस्तू मिसळायची आहे तर पीठ मळत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी खूप चांगला विचार करायचा आहे. स्वयंपाक करत असताना पूर्णपणे छान विचार करायचा आहे. मनामध्ये आपल्याला नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्ही चांगली गाणी ऐकू शकता, मग तुम्ही देवाची गाणी ऐकू शकता. तुम्हाला जी कुठले मंत्र जप आवडतात ते तुम्ही घरामध्ये यूट्यूबला लावू शकता किंवा मनामध्ये स्मरण करू शकता. त्याचबरोबर कारण आपण ज्यावेळी असे नामस्मरण करतो तर त्या स्वयंपाकामध्ये ते उतरत असते आणि त्यामुळे पदार्थाला आपल्या चव येत असते. बघा, जो विचार आहे तो पॉझिटिव्ह असेल तर जेवण हे जास्त रुचकर बनत असतं आणि ते देखील खूप खायला देखील चविष्ट लागतं. त्यामुळे आपले विचार हे नेहमी चांगले ठेवायचे, कुणाला वाईट साईड काही बोलायचं नाही. स्वयंपाक करत असताना आणि पीठ मळत असताना सर्वात प्रथम तुम्हाला पिठामध्ये आपल्याला चिमूटभर साखर जी आहे तर ती टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं तूप टाकायचं आहे, 1 चमचाभर किंवा 2 थेंब टाकलं तरी देखील चालणार आहे. तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे दुधावरची साई. आता ज्यांना साई टाकणं शक्य नाही त्यांनी अगदी चमचाभर पोहे खायचा चमचा भरून दूध टाकलं तरी देखील चालणार आहे, कारण की साखर जी आहे तर ती शुभ्र ग्रहाचं प्रतीक मानलं जाते आणि तूप जे आहे तर ते तूप आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलं आहे आणि तूप हे गाईचं असतं किंवा म्हशीचं असतं तर तूप देखील शुभच मानलं जातं. आणि दूध जे आहे तर ते चंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला पिठामध्ये त्या कणकेमध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही टाकली दररोज नित्यनेमाने किंवा 1 चमचाभर दूध जरी तुम्ही आपल्या कणकेमध्ये पिठामध्ये टाकलं तरी देखील तुम्ही त्याचा तुम्हाला काय अनुभव येतो तर बघा. तर अशा आपल्याला 3 वस्तू त्या पिठामध्ये टाकायच्या आहे. तुम्ही सुरुवात करून बघा, तुमचा शुक्रग्रह चंद्रग्रह हा नक्कीच बलवान होतो आणि तुमची जी प्रगती थांबलेली आहे किंवा रखडलेली कामं आहे, अडकलेली कामं आहेत तर ती नक्कीच मार्गी लागतील आणि काहीच दिवसांमध्ये तुम्हाला याचा फरक देखील जाणवायला सुरुवात होईल. आधीच मी सांगितलं होतं की जो शुक्र आहे तो तुमचा बलवान होऊ लागेल आणि जे ऐश्वर्य, सुख, शांती, समृद्धी आहे आपल्याला हवी असते ते सगळं आपल्याला नक्कीच या उपायाने प्राप्त होईल. तर बघा, प्रत्येक उपाय करताना कष्टाची पण जोड द्यावी. आता आपण जर म्हटलं नुसतं मी घरात बसेल आणि हे उपाय सेवा करेल आणि माझं चांगलं होईल तर ते मुळीच होणार नाही. सोबतच आपल्याला कष्ट देखील करायचे आहे. आपल्या कष्टाला एक जोड म्हणून आपण हे उपाय सेवा जे आहे तर ते करत असतो. आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण उपाय सेवा करत असतो. आपण अशा वेळेस आपल्याला कष्ट देखील तेवढेच करायचे आहे आणि उपाय सेवा देखील तेवढ्याच करायच्या आहे की जेणेकरून आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल म्हणून आपण ह्या उपाय सेवा आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला रोजच्या दररोज ज्यांना दोन्ही वेळ शक्य असेल त्यांनी दोन्ही वेळ पिठामध्ये या वस्तू टाका. ज्यांना दोनही वेळ शक्य होत नसेल त्यांनी एक वेळ टाकली तरी देखील चालणार आहे, परंतु तुम्ही 1, 2, 3 महिने प्रयत्न करून बघा, तुम्हाला उपायांचा सेवेचा फायदा हा नक्कीच होणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.